मित्रांनो, यावर्षी जानेवारीमध्ये donald trump राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा ते म्हणाले होते की पुतीन जे माझे मित्र आहेत ते खूप चांगले माणूस आहेत, ते माझ्या शब्दाकडे दुर्लक्ष करणार नाहीत, ते त्यांचे मित्र आहेत. मग त्यांनी पुतीनला सांगितले की तुमच्या आणि युक्रेनमध्ये सुरू असलेला संघर्ष, तुम्ही एक काम करा, करारावर स्वाक्षरी करा, कथा संपवा. पुतीनने नकार दिला, कारण jelenski आणि पुतीन यांच्यामध्ये युद्ध चालू आहे आपल्याला माहिती आहे, म्हणजेच रशिया आणि युक्रेनमध्ये आता कितीतरी वर्ष तर होऊनच गेलं त्याला. आणि मग दोघेही एकमेकाच्या रक्ताचे तहानलेले आहेत आणि दोघेही लढाई थांबवण्याच्या बाजूने नाहीत. मग त्यावर अमेरिकी राष्ट्रपती donald trump हे काय म्हणतात की रशियावर प्रतिबंध लादले जातील, रशियावर एक दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. donald trump म्हणतात की रशियावर अजून कडक निर्बंध घातले जातील, पण पुतीन त्या दबावाला बळी पडले नाहीत, म्हणजेच त्यांनी दबाव घेण्यास नकार दिलाय. तो म्हणतो की ठीक आहे, तू काही कर. अचानक पुतीन यांचं विधान आलंय. मी हे का सांगतोय की जर रशियावर हल्ला झाला तर रशिया अण्वस्त्रांचा उपयोग करेल. आणि त्यांनी अशी सुद्धा माहिती दिली आहे की त्यांनी त्याचे अण्वस्त्र धोरण बदललेले आहे आणि आता ते म्हणाले की जर आपण प्रथम रशियाच्या अण्वस्त्र धोरणाचे पालन केले तर आपण त्यांच्यावर अण्वस्त्रे देखील वापरू शकतो. जर आत्ता सध्या रशिया म्हणत आहे, जर कोणताही अण्वस्त्री देश कोणत्याही अण्वस्त्र नसलेल्या देशाला, उदाहरणार्थ अमेरिका एक अण्वस्त्र देश आहे, जर तो युक्रेनला जो अण्वस्त्र नसलेला देश आहे पाठिंबा देत असेल आणि तो अण्वस्त्र नसलेला देश म्हणजेच युक्रेन रशियावर हल्ला करत असेल तर रशिया युक्रेनवर अण्वस्त्रे वापरू शकतो. कळलं तुम्हाला? साधी गोष्ट मित्रांनो. पुतीन म्हणाले की तुम्ही असे समजू नका की आम्ही ते वापरणार नाही, आम्ही तुम्हाला मारू. donald trump जेलेन्स्कीला कॉल करून म्हणतात की तुम्ही मॉस्कोला मारू शकता का? त्यावर jelenski म्हणतात हा, आम्ही मारू शकतो. त्यावर donald trump म्हणतात तुम्ही सेंट पीटर्सबर्गला आग लावू शकता का? jelenski म्हणतात की जर तुम्ही मला शस्त्र दिली तर आम्ही त्यांचा वापर करू जे मॉस्को आणि सेंट पीटर्सबर्गवर हल्ला करू शकतात. आणि त्यावर पुतीन भडकले. त्यामध्ये काय झालं की नाटो तर ठीक आहे, हा रशियाच्या विरुद्ध आहे, पण नाटोचा एक महत्त्वाचा सदस्य हे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका तो या युद्धामध्ये येतोय. मग त्याच्यामुळं पुतीनने अणुवस्त्र वापरण्याची धमकी दिली.
त्यानंतर ट्रम्पनी घोषणा केली की आम्ही अशी शस्त्रे देऊ की आम्ही युक्रेनला मॉस्कोवर हल्ला करू शकेल. युक्रेन मारू शकतो याचा अर्थ तुम्ही त्यांना एक प्रकारची लांब पल्ल्याची क्षेपणास्त्र दिली आहेत, जी तुम्ही फक्त इंटरमिडिएट रेंज क्षेपणास्त्र दिली आहेत. तुमच्याकडे ती इंटरमिडिएट रेंज क्षेपणास्त्र होती आतापर्यंत. क्षेपणास्त्राचे दोन्ही संरक्षणात्मक उपाय हवाई संरक्षणासारखे आहेत. तुम्हाला माहिती आहे की जसे आकाशात क्षेपणास्त्र असते, शत्रूचे कोणतेही क्षेपणास्त्र येते, शत्रूचे ड्रोन विमान येतात, आपली आकाश मिसाईल जाते आणि ते खाली पडते, तर ही वेगळी बाब आहे. म्हणजे तुमच्यावर हल्ला होत आहे, मग तुम्ही आकाशाचा वापर करता. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे क्षेपणास्त्र किंवा इतर कोणतेही क्षेपणास्त्र असेल आणि रशियाने युक्रेनवर बॅलिस्टिक मिसाईल क्षेपणास्त्र डागली किंवा विमान तिथे आले, तर तुम्ही तिथून क्षेपणास्त्र प्रणाली चालवली, रशियन हल्ला अयशस्वी केला. इथपर्यंत अमेरिका पाठिंबा देत होता, ठीक आहे. पण आता गोष्ट अशी आहे की आता आम्ही फक्त बचावात्मक करणार नाही, आम्ही हार्डकोर आक्षेपार्ह शस्त्रे देतोय. एक काळ असा होता की आम्ही तुम्हाला शस्त्रे देऊ, पण तुम्ही 300 किलोमीटरपेक्षा जास्त आत गोळीबार करू नये. नेहमीच खूप जागरूक. बायडनच्या काळात रशियाचा लाल रेषा अशा होत्या. आता ट्रम्प काय आहेत? ट्रम्पला ढकलले जावे असे होते. त्याला त्याची सवय झाली आहे. तुम्ही कधी प्रतिक्रिया द्याल किंवा तुम्हाला ढकलले जात राहाल हे पाहिले आहे. त्याला त्याची सवय झाली आहे डोनाल्ड ट्रम्पला. त्यांचं कसं आहे, थोडं धक्का दिला की मी पाहिले आणि तुम्ही प्रतिक्रिया देईल, तुम्ही प्रतिक्रिया देताच तो मागे येईल. आपण राजनैतिकेत आता ते म्हणतात की आम्ही चीनशी करार केलाय. ती गोष्ट चीनबद्दल आहे. यामध्ये त्याचे खूप चांगले विधान आहे, ज्यामध्ये रशियाने अमेरिकेची खिल्ली उडवली आहे. रशिया म्हणलाय की तुमच्या निर्बंधाच्या धमकीवर आम्हाला काही फरक पडणार नाही, आम्ही ही धमकी स्वीकारणार नाही. रशियाने म्हटले की ती एक सवय आहे. मुळात मी तुम्हाला सांगतो, रशियाने म्हटले आहे की ट्रम्पला निरर्थक बोलण्याची सवय आहे. तो म्हणतो आणि दुसऱ्या दिवशी तो मागे हटतो. एके दिवशी तो म्हणतो की तो शिक्षा लादेल, दुसऱ्या दिवशी म्हणतो की तो मला मिठी मारेल, तिसऱ्या दिवशी म्हणतो की तो मला म्हणजे रशियावर शुल्क लादेल, चौथ्या दिवशी म्हणतो की तो फक्त विनोद करत होता. पण साहेब, रशिया गुरुवारी तुमच्यातील महान व्यक्तीला काढून टाकतो, कारण मी दररोज बोलता, जर कोणी धमकी दिली तर त्याने धमकी दिली हे समजण्यासारखे आहे. जर तुम्ही दररोज धमकी दिली तर ते जुने होते आणि नंतर त्याचा परिणाम संपतो. आणि या धमक्या, या शब्दाचा परिणाम हळूहळू जगभर होत आहे. आता तो जुना होऊ लागलाय. हिवाळ्याप्रमाणेच ज्यांना थंड पाण्याने आंघोळ करण्याची सवय असती त्यांना कोणतीही समस्या नसती. ज्यांना सवय नाही त्यांना ते जास्त वाटते, पण ज्यांना जब सवय आहे त्यांना जास्त वाटत नाही. तर तो असा प्रकार आहे. तर ट्रम्पच्या ज्या या सवयी आहेत, एका दिवशी एक बोलायचं, दुसऱ्या दिवशी वेगळं बोलायचं, तिसऱ्या दिवशी वेगळं बोलायचं, अशा गोष्टी जगाला काटेरी वाटतात. तो म्हणतो की आता मी हे गांभीर्याने घेत आहे, तुम्ही ही भाषा वापरू नये. तर काय करावं काय याचं? तुम्ही त्या देशाचे अध्यक्ष आहात, तुमचा प्रत्येक अल्टिमेटम सर्वोच्च प्राधान्याचा असला पाहिजे आणि तो अत्यंत गंभीर असावा. ट्रम्प एके दिवशी म्हणतात की ते धमकी देत आहेत, दुसऱ्या दिवशी म्हणतात की तो एक मोठी धमकी देत आहे, तिसऱ्या दिवशी म्हणतात की एक गंभीर धमकी देत आहे. म्हणून लोक म्हणतात, भाऊ साहेब पहिल्या दोघांपैकी कोणता होता, तुम्ही कोणत्या गटात बसाल? ते म्हणजे रशियाला अल्टिमेटम, गंभीर अल्टिमेटम देत आहेत. मग रशिया म्हणतो की आम्ही स्वीकारत नाही, तुम्ही आम्हाला धमकी देतात, आम्हाला काही फरक पडत नाही, ही आमच्यासाठी जुनी बातमी बनलेली आहे. तर काही नाही मित्रांनो, लढाई करण्यासाठी 4-5 गोष्टीची आवश्यकता आहे. ठीक आहे, रशियाकडं तेल आहे, वायू आहे, तुमच्याकडे स्वतःची शस्त्रे बनवण्याची क्षमता आहे, तुमच्या शस्त्रांचे उत्पादन आहे, तुमच्याकडे असलेले तंत्रज्ञान आहे, 100% क्षमता आहे तुमच्याकडे. क्रमांक 3 म्हणजे पुढची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे लढण्यासाठी तयार असलेले मनुष्यबळ आहे, तर ते अगदी ठीक आहे. पुढची गोष्ट, तुमचे असे मजबूत मित्र आहेत की जे तुमच्यासोबत उभे आहेत, जे तुमची निंदा करत नाहीत, किमान तुमचे समर्थन करतात आणि तटस्थ राहतात. मी रशियाची गोष्ट बोलतोय, ज्याच्याकडे चीन आहे, भारत देखील आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे लढण्यासाठी जमीन आहे का? रशियापेक्षा भौगोलिकदृष्ट्या मोठा कोणताही देश नाही. मित्रांनो, रशिया म्हणतो तुम्ही काही करा, ट्रम्प ते चांगले करीत नाहीत, तो फक्त धमकी द्यायला आहे. jelenski बोलायचं म्हणलं तर तो विचित्रच प्रकार आहे जरा. तो म्हणत आहे की 50% जे प्रोडक्शन आहे ते युक्रेनमध्ये बनवलं पाहिजे. खरं तर युक्रेनकडे असलेले सर्व तंत्रज्ञान आणि हत्यारं सोव्हिएतच्या काळातली आहेत. युक्रेन सोव्हिएत युनियनचा एक भाग होता. युक्रेनसोबत कझाकिस्तान, तजाकिस्तान, किर्गिस्तान हे सर्व देश जे सोव्हिएत तुटल्यानंतर तयार झालेले आहेत, म्हणून हे देखील रशियाचा एक भाग होते. युक्रेनियन शस्त्रे युक्रेनमधील बनवले चालले पाहिजे असं jelenski म्हणतात. स्वावलंबी युक्रेनबद्दल का बोलत आहे, तो असं का करत आहे? कारण त्यांना देखील कळले आहे की 3 वर्षाच्या लढाईनंतर हजारो लोकांचा मृत्यू झाल्यानंतर रशियाकडून हजारो चौरस किलोमीटरचा भूभाग गमावल्यानंतर आता त्याच्या मनात हा विचार आला आहे की जोपर्यंत तुमच्याकडे परिसंस्था नाही, जेव्हा तुमच्याकडे पुरवठा साखळी नाही आणि तुमच्याकडे ती तंत्रज्ञान नाही, जेव्हा तुमच्याकडे ती उत्पादन किंमत नाही, तेव्हा तुम्ही युद्ध लढू शकत नाही. हे jelenskiच्या लक्षात आलेले आहे. jelenskiला आत्ता जाणीव होत आहे या गोष्टीची.
की जेव्हा तुमच्याकडे शस्त्र नसतात तेव्हा तुम्हाला ट्रम्पसारख्या लोकांसमोर हात पसरून मागावे लागते आणि मग ते हुकूम देतात की ठीक आहे, तुमच्या देशाच्या 50% खनिज संसाधने आमच्यासमोर ठेवा, मग आम्ही तुम्हाला मदत करू. ही गोष्ट jelenskiला आत्ता समजली आणि तो अमेरिकेच्या सांगण्यावरून बळी पडला. नाटोमध्ये जाण्याची त्याचं जे हट्टीपणा आहे त्याने युक्रेनला पूर्णपणे बुडवलं.